नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण या ठिकाणी बघा काबुली चणे घेतले आहेत. याला छोले देखील म्हटलं जातं. आजपर्यंत आपण छोलेची भाजी खूप खाल्ली असेल. आज आपण छोलेपासून नाश्ता तयार करणार आहोत. ह्या वाटीमध्ये मी एक वाटी काबुली चणे घेतले होते आणि ते 10 तास भिजत ठेवले होते आणि त्यानंतर बघा फुलल्यानंतर ते एवढे झालेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊयात. अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे, पहा हेल्दी रेसिपी आहे ही. आता मिक्सरमध्ये मी यांना वाटून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे मी वाटून घेतले आहे. वाटताना मी पाण्याचा वापर केलेला आहे. वाटलेलं सगळं एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. 2 बॅचमध्ये माझं वाटून झालेलं आहे. छान अशी पेस्ट बनवली आहे पहा वाटण्याची, मस्त. ते बघा 1 चमचा ओवा घालत आहे, 1 चमचा जिरे, थोडीशी हळद टाकत आहे कलरसाठी, अर्धा चमचा पहा चिली पेस्ट टाकत आहे, अर्धा चमचा चाट मसाला, लाल मिरची पावडर 1 चमचा, तुम्ही हिरवी मिरची बारीक करून टाकली तरी चालेल, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि 1 वाटी बारीक रवा घेत आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा बारीक करून घेतला मिक्सरमध्ये तरी चालेल. आणि हे सर्व साहित्य पुन्हा मिक्स करून घेऊयात. थोडंसं पाणी घालत आहे, मिक्स करून आता ह्याला 5 ते 10 मिनिटांसाठी आपण झाकण घालून ठेवूयात. एक बारीक चिरलेला कांदा घालत आहे, त्यासोबतच 2 बारीक चिरलेले शिमला मिरची आहे आणि 2 गाजर आहेत बारीक चिरून घेतलेले. भाज्या ज्या आहेत तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे, चिमूटभर काळी मिरी पावडर. मसाले जे आहेत तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा धना पावडर टाकत आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊयात. त्याच्यामध्ये बघा मी एक चीज जे आहे किसून घालत आहे, त्याने काय होणार टेस्ट अजून खूप वाढेल याची. आता पुन्हा याला मिक्स करून घेऊयात. इतकं भारी लागतं नाही, एकदा तुम्ही घरी ट्राय करून बघा. आणि मुलं जी भाज्या खात नाहीत ना ती याच्यामध्ये टाकायच्या, म्हणजे मुलांना त्या भाज्याचे पोषण तत्व जे आहेत ते मुलांना भेटून जातात. आता आपण याच्यावर रव्याचं जे बॅटर आहे बनवलेलं ते असं पसरून घ्यायला अगोदर मी तेल लावून घेतलेलं आहे, त्याला असं साईडला असं पसरून घेऊयात सगळीकडे. झाले आहे पहा बॅटरला लावून. आता याच्यावरती जी आपण भाजी बनवली होती ती भाजी याच्यावर पसरून घ्यायची आहे. तर भाजी पसरून झाल्यानंतर हे बॅटर जे आहे रव्याचं आपण केलेलं आणि छोलेचं ते पुन्हा याच्यावरती पसरून घ्यायचं आहे. हे पहा झालं आहे पहा सर्व भरून. आता याचं आपण झाकण लावून घेऊयात. आता गॅसवरती आपण दोन्ही साईडनी, एक साईडनी 5 मिनिट आणि दुसऱ्या साईडनी 5 मिनिट असं 10 मिनिटाला मंद आचेवर शेकून घेणार आहोत. तर दोन्ही साईडनी पहा खरपूस असं मी 5-5 मिनिटं शेकून घेतलंय, पाहू शकता.
काही मस्त झालेले, कसं कुरुम कुरुम झालेले बघा. दोन्ही साईडनी पहा त्यांनी अशा कड्या ज्या सोडलेल्या आहेत, पाहू शकता काही चिकटलेलं नाहीये आणि दोन्ही साईडनी छान असं खरपूस निघालेलं आहे. आता त्याला बाहेर काढून घेत आहे मी. हे बघा ती मस्त आपलं सँडविच तयार झाले पहा, छोलेपासून किंवा काबुली चणे बोलले तरी पण चालेल. आणि पहा कसं मस्त कुरकुरा आवाज येतोय, पाहू शकता किती मस्त झालेले बघा. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व बनवून घेत आहे. हे बघा मी कट करून घेतला आहे मधून, बघा कशा मस्त वाफा निघत आहेत बघा. आणि आपली आतली भाजी पण बघा किती सुंदर दिसत आहे. हे बघा किती मस्त वाफा निघत आहे, असं गरमागरम मस्त लागत आहे ना, हे चवीला खूप सुंदर लागत आहे. मी कट करून दाखवत आहे. सुरुवातीला पण मी तुम्हाला कट करून दाखवलं होता गरमागरमच, दुसराही करून दाखवत आहे. हे बघू शकता किती छान दिसत आहे पहा, आतली भाजी जे पूर्ण दिसत आहे पहा. आणि खूप पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करा. अतिशय हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करा. तुमच्या घरात सर्वांना, मुलांना आणि मोठ्यांना सर्वांनाच आवडेल आणि एक युनिक आणि नवीन रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करा. लहान मुलांच्या आवडीचं असलं की ते असं मनापासून खूप असं पोट भरून जेवतात, टिफिनलाही नेतात आणि पोटभरीचा असा नाश्ता त्यांचा तयार होतो. तुम्ही या पद्धतीने नक्की घरी बनवा, तुमचीही मुलं अशीच या आवडीने नाश्ता सगळा खातील आणि संपूर्ण रेसिपी फस्त करतील. अतिशय पौष्टिक, अतिशय हेल्दी आणि टेस्टी अशी आपली रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही नाश्त्यालाही खाऊ शकता, टिफिनलाही नेऊ शकता आणि तुम्हाला मधल्या वेळेस काही चमचमीत खायची इच्छा झाली तर तेव्हाही तुम्ही करून खाऊ शकता. दाखवलेल्या मिश्रणापैकी टोटल 6 झाले होते, त्यातले 2 मुलांनी खाल्ल्यामुळे या ठिकाणी 4च उरलेले आहेत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटू एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.